मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटात उभ्या कापलेल्या डोंगरातून लाल मातीचे ढिगारे कोसळण्यास प्रतिबंध करण्यासाठी गल्वेनाइज स्टीलच्या जाळ्या बसवण्यात आल्या आहे. यामुळे आता घाटातील वाहतूक अचानक दरडी कोसळून ठप्प होणार नाही असा तात्पुरता दिलासा मिळाला आहे. कशेडी घाटामध्ये दोन हजार पाच पासून दरडी कोसळण्याचं सातत्य कायम आहे. तीन वर्षांपूर्वी एका फार्महाऊसकडे जाण्यासाठी चोळई येथे डोंगरावरती रस्ता तयार केल्यानंतर डोंगरातून लाल मातीचा ढिगारा दरडीसह महामार्ग व्यापून दरीकडील बाजूमध्ये कोसळला. त्यामुळे लोकवस्तीतील घरांना यामुळे धोका निर्माण झाला होता. चौपदरीकरणाचं काम सुरू असताना महामार्गालगतचे डोंगर उभे कापण्यात आल्यामुळे अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याच्या घटना देखील झाल्या आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटातील चोळई व धामणदेवी भोगावा या दरडग्रस्त क्षेत्रावरती महामार्ग बांधकाम विभागामार्फत उभ्या कापलेल्या डोंगरातून कोसळू पाहणाऱ्या धोकादायक दरडीवरती सुरक्षिततेचा उपाय म्हणून गल्वेनाइज स्टीलच्या तीस ते पस्तीस फूट उंच जाळ्या टाकण्यात येत आहे. चोळई गावठाणापासून तर धामणदेवीपर्यंत उभ्या कापलेल्या डोंगरातून कोसळणाऱ्या दरडींना आता काही प्रमाणात प्रतिबंध करण्यात आला आहे.